नमस्कार, सुनबाईच्या ढाब्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर त्या दिवशी जी रेसिपी शेअर केली होती, जी मेजवानी शेअर केली होती, त्याला खूप सारं प्रेम दिलं, त्यासाठी सर्वांचं मनापासून आभार मानते. तर आजची मेजवानी काय असणार आहे? तर आज रविवार म्हटल्यावरती नक्कीच काहीतरी नॉनव्हेज असणार. बहुतेक लोकांच्या घरी रविवारचा नॉनव्हेज हा पदार्थ बनलाच जातो. तर तसंच आता मी करायला घेतलेलं आहे. टायमिंग झालंय, दुपारची वेळ झाली आहे. रविवारचं कसं असतं, सकाळचा नाश्ता सुद्धा स्पेशल, त्याच्यानंतर जेवण सुद्धा स्पेशल, मग ते संध्याकाळचं जेवण असो किंवा दुपारचं. तर आता मी दुपारच्या टाईममध्ये करायला घेतले, जेणेकरून दोन टाईम होऊन जातात. तर त्या हिशोबाने तर नॉनव्हेज बनवताना माझ्यासाठी सर्वात मोठा टास्क असतो तो म्हणजे की मी आहे प्युअर व्हेजिटेरियन. म्हणजे मी 2 वर्षाची असताना तुळशी माळ घातली होती, त्यामुळं नॉनव्हेज खाणं हे मला आठवत नाही की मी माझ्या स्वतःच्या हाताने कधी खाल्लंय का, तर नाही. तर म्हणजे जेवढं काही आईने भरवलं असेल 2 वर्षाच्या आतमध्ये तेवढंच माझ्या शरीरामध्ये नॉनव्हेज गेलेलं आहे. तरी पण इकडे आल्यापासून व्यवस्थित नॉनव्हेज बनवते. आणि आज नॉनव्हेज काय असणार आहे तर ते तुम्हाला पुढे समजेलच, त्यासाठी पुढे ब्लॉग कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करत जावा. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. एकतर घरामध्ये पूर्णपणे नॉनव्हेज खाणारे असावेत, नाहीतर व्हेज खाणारे असावेत. व्हेज नॉनव्हेज दोन्ही असेल ना, त्या दिवशी स्वयंपाकाचा खूप जास्त गोंधळ उडतो. तर आता मी एकटी व्हेज खाणारी आहे, पण त्यातल्या त्यात पोळ्यांची आमटी असेल किंवा चिकनचा रस्सा असेल, मटणाचा रस्सा असेल, तर त्याच्यासाठी इंद्रायणीचा भात एकदम बेस्ट असतो. तर मी पहिलं तांदूळ धुवून ठेवते, जेणेकरून नॉनव्हेजला हात लागण्या अगोदर माझा भात होऊन जाईल. आणि दुसरं असं की मग एकदा मग व्हेजमध्ये हा इकडे तिकडे होणार नाही, तर त्याच्यासाठी पहिला भात धुवून ठेवते की मी खाऊ शकेल. मावळामध्ये सर्वात जास्त पिकवला जाणारा तांदूळ म्हणजेच इंद्रायणी. तर इथे मी इंद्रायणीचा पहिला कुकर लावण्यासाठी घेतला होता. गरम गरम इंद्रायणीचा भात आणि कुठल्याही प्रकारचा पातळ रस्सा वा मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, तर पहिला इथे मी कुकर लावण्यासाठी घेतला होता. आजचा रविवारचा बेत होता कोल्हापुरी बेत. म्हणजेच माझी एक मैत्रीण, मी जरी प्युअर व्हेजिटेरियन असेल तरी पण मला त्या माझ्या मैत्रिणीने एक चांगली अशी रेसिपी शिकवलेली आहे. मी जरी नॉनव्हेज खात नसेल तरी पण नॉनव्हेज साफ करण्यापासून तर मला बनवण्यापर्यंत सर्व कामं करावे लागतात. सासरे आल्यानंतर हळूहळू या गोष्टींची सवय होऊन जाते. जरी आईच्या घरी कधी केलेलं नसलं तरी आईने मला अशा प्रकारे स्वयंपाक शिकवलेला आहे की मग तो नॉनव्हेज असो या व्हेज, एकदम व्यवस्थित आणि नीटनेटका, जेणेकरून आईचं असं म्हणणं होतं, कधी सासरची माणसं खाणारी भेटली तर तू अडायला नको.
आता इथे भात झालेला आहे. आता मी इथे एक साईडला घेतलंय आळणी पाणी करायला. चिकन एकदम स्वच्छ धुवून घेतलंय. आळणी पाणी यासाठी चिकन डायरेक्टली शिजायला टाकलं तरी होतं, मला माहीत आहे, पण घरात लहान मुलं असेल तर आळणी पाणी करते, तर त्याच्यासाठी मुलीसाठी केले. आता इथे पहिलं आळणी पाणी घालणार, त्याच्यानंतर मग मसाला तयार करून घेणार चिकनसाठी लागणारा. स्वयंपाक बनवत असताना मी पहिलं ठरवून घेते की कशा प्रकारे स्वयंपाक करायचा, पहिला पदार्थ कोणता आणि शेवटचा पदार्थ कोणता, म्हणजे स्वयंपाक करत असताना सोपं जातं. जसं की मी पहिली ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलेली. तर इथे पहिलं आळणी पाणी करण्यासाठी ठेवलं. मग अशी सुरुवातीलाच सांगितलं, माझी एक कोल्हापूरची मैत्रीण होती, तिने मला सांगितलं होतं की तांबडा रस्सा किंवा आमच्या इथे कशा प्रकारे कोल्हापुरी रस्सा जो आहे तो केला जातो, तर त्याचाच बेत होता आज. ही माझ्या आईची पद्धत, अगदी सोप्या पद्धतीने मिक्स करण्यासाठी जेव्हा मासे करायचे असतील, आता हे मिठातले मासे सुद्धा बऱ्याच जणींना माहीत असतील, केले जातात गावाकडे जेव्हा पावसाळ्याच्या टाइमला येतात आदिवासी लोक घेऊन, तर अशा प्रकारे आई करते आणि त्यामुळे मला सुद्धा ही अशा प्रकारे मिक्स करण्याची सवय. आता इथे आळणी पाणी घातलंय, वरती पाणी ठेवून देते उलट करून, ताट उलटे ठेवून. आता इथे मसाल्याची तयारी करण्यासाठी घेतलं होतं. इथे आता खोबरं भाजत होते, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडेसे खडे मसाले, हे सर्व मसाल्यामध्ये मी घेते. आणि एक साईडला आणि पाणीसुद्धा शिजत होतं. दुसरं असं की मी मावळामध्ये राहते आणि आज आमच्या मावळामध्ये कोल्हापुरी बेत म्हटल्यावरती छान. आणि जर त्या साईडचं कोणी माझं व्हिडिओ पाहत असेल किंवा पाहण्यात आले, जर काही माझे चुकलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला खरंच आवडतं. व्हेज जेवण ट्राय करायला तर आवडतं, पण त्यातल्या त्यात नॉनव्हेज नवीन नवीन रेसिपी शिकण्यासाठी मला नेहमीच छान वाटतं. जेव्हा कोणी आमच्या शेजारचे मालवणी आहेत, कोल्हापुरी आहेत, तर त्यांच्याकडे काही अशा प्रकारचा बेत असतो तर त्यांना मी आवर्जून सांगते की मला सांगत जावा. जरी मी खात नसेल तरी पण मला बनवायला आवडतं, म्हणून मला शिकण्याची जास्त आवड आहे. तर आता इथे एक दोन खडे मसाले होते तर ते सुद्धा घालून व्यवस्थित घेतले, जास्त काही नाही घेतले, जेणेकरून चटके मारतील ह्या हिशोबाने. आणि आता इथे हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. सर्व मसाला फिरून घेईपर्यंत बाजूला आळणी पाणी एकदम मंद आचेवरती होत होतं, जेणेकरून स्वतः चिकनचं जेवढं पाणी सुटेल तेवढे आळणी पाण्याला जास्त टेस्ट येते. तर त्याच्यामुळे आता इथे मसाला सुद्धा करून घेतला.
माझा मसाला तयार होईपर्यंत इथे मी थोडं पण पाणी ॲड केलं नव्हतं. इथे आता चिकनचं आणि घातलेल्या मीठमुळं बऱ्यापैकी पाणी सुटलेलं होतं. असं झाल्यानंतर मग मी थोडं थोडं जेवढा रस्सा हवा आहे त्या हिशोबाने इथे पाणी घालून घेते. आमच्या घरामध्ये सुद्धा काही फारसे खाणारे नसल्यामुळं मी जास्त वाढवत बसत नाही. मोजके दोघे जण असल्यामुळे म्हणजे सासूबाई आणि मिस्टर. आणि आता इथे कोथिंबीर घालून घेतली. अशा प्रकारे आता माझं आणि पाणीसुद्धा तयार होतं. आता म्हटले पुढचा स्वयंपाक करून घ्यावा. म्हणजेच इथलं आता मी पहिले पीस काढून घेतलं. हे सिक्रेट होतं की तिने मला सांगितलं होतं की जेव्हा तांबडा रस्सा करायचा असतो, जे चिकनचं आणि पाणी निघतो त्याच्यामध्येच करायचं, म्हणजे एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही. आणि जेवढे पीस आहेत तर त्याच्यामध्ये आता इथे घेतलं होतं सुका चिकन करण्यासाठी जे पीस काढलेले होते, म्हटले पहिले सुका आणि करून घ्यावा. आणि जो मसाला तयार केलेला आहे तर तोच याच्यामध्ये अर्धा अर्धा करून घालायचा आणि शक्यतो जेवढा होईल तेवढा पातळ रस्सा करायचा. त्या हिशोबाने माझा असा जाडसरच झालेला होता. पण ही एक ट्रिक तिने मला सांगितली होती की बाबा पातळ रस्सा करायचा. इथे सुका चिकन करत असताना मी टोमॅटो ॲड करते आणि पातळ रस्सा करत असताना टोमॅटो ॲड करत नाही. इथे आता कांदा लसूण घालून घेतला, त्याच्यानंतर हळद, लाल तिखट आणि चिकन मसाला, एवढे आपले जे रेग्युलर बेसिकली मसाले असतात ते सर्व सुका चिकन बनवण्यासाठी ॲड केला आणि तयार केलेला मसाला असा इथे घालून घेतला. मसाला व्यवस्थित परतून घेतला. दुसरं असं की जर आपल्याला असं वाटलं की लागायला लागलेलं आहे तर जे आणि पाणी काढलं होतं तेच मध्ये मध्ये घालत होते. वेगळं जे आपलं नॉर्मल साधं पाणी असतं ते ॲड केलं नाही. आणि आता इथे माझं छान असं सुक्का चिकन तयार झालं होतं. त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर भुरभुरली आणि आता इथे घेतला होता पुढचा रस्सा बनवण्यासाठी. पहिला सुका चिकन करून बाजूला घेतलं. आता इथे त्याच टोपामध्ये एक साईडला तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता घातले, लाल तिखट, हळद. इथे मी व्हिडिओ शूट करत असताना व्हिडिओ क्लिप माझी आलेली नाही. तर तेलामध्येच पहिलं आपले जे घरातले रेग्युलर मसाले असतात ते घालून घ्यायचे, जेणेकरून छान अशी तरी येते. आणि त्यानंतर आपण जे तयार केलेलं वाटण आहे तर ते ॲड करायचं. ते सुद्धा अशा प्रकारे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि जे आणि पाणी काढलं होतं ते अशा प्रकारे ॲड करून घेतले. एक दोन एक दोन मोठे मोठे पीस ठेवून दिले होते जेणेकरून रशाला चव यावी. आता तुम्ही म्हणाल की मला हे सर्व कसं माहीत की बाबा रशाला चव यावी का? जरी खात नसले तरी पण खाणाऱ्याच्या अंदाजावरून मी अंदाज लावत असेल की जेवण कशा प्रकारे झालेलं आहे किंवा एवढ्या दिवस बनवतेत लग्न झाल्यापासून तर एवढा अंदाज आलेलाच आहे की कोणत्या गोष्टीने कशा प्रकारे टेस्ट येते. तर असं आता इथे लास्ट घेतली होती बाजरीची छान अशी गरम गरम भाकर करायला. तर गरम गरम इंद्रायणीचा भात, त्याच्यानंतर गरमागरम इंद्रायणीची भाकरी, त्यावरती रस्सा आणि सुक्का चिकन. जे नॉनव्हेज लवर आहेत तर त्यांना माहीतच असेल की हा बेत म्हणजे जे नॉनव्हेज खाणारे आहेत तर त्यांच्यासाठी किती जीव की प्राण. आता इथे छान अशी मोठी रप्प भाकर करून घेतली. भाकरी करत असताना सुद्धा मला छोट्या छोट्या भाकरी करायला आवडत नाही, हे सुद्धा मी आईकडनं शिकलेली आहे. माझ्या आईच्या सुद्धा भाकरी अशाच प्रकारे मोठ्या मोठ्या असतात. तर इथं छान अशी बाजरीची भाकर करून घेतली. आई मला नेहमी सांगते, भाकर करत असताना जोपर्यंत वरच्या बाजूचं जे लावलेलं पाणी आहे पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत भाकर पलटी करायची नाही, नाहीतर भाकर खात असताना भाकरीचा पूर्ण आपल्या हाताला माखत राहतं. तर अशा प्रकारे सुकी सुकी भाकर हवी असेल तर ही एक ट्रिक आहे की बिलकुल पाणी सुकेपर्यंत भाकरी पलटी मारायची नाही आणि मंद आचेवरती मस्त अशी खरपूस भाकर भाजून घेतली. अशा प्रकारे माझा आज साधा आणि सिंपल मस्त कोल्हापुरी बेत होता. तांबडा रस्सा, सुका चिकन, गरमागरम इंद्रायणीचा भात आणि बाजरीची भाकर. आणि हो, मेन जीव राहिलाच की म्हणजेच लिंबू. ते नंतर दिलं होतं बरं का, डिशमध्ये ठेवायचं राहून गेलं होतं माझ्याकडून. चला आता आपलं नॉनव्हेजचं ताट जेवणासाठी तयार झालेलं आहे. आम्ही पण जेवण करून घेतो आणि खाणाऱ्यांनी मनापासून दाद दिली. जेवण चाललेलं आहे आणि मी सुद्धा आता जेवण करून घेते. तर आजची व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरी कोणती रेसिपी पाहायला आवडेल तर ते नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन येत असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मला अशाच नवनवीन व्हिडिओ घेण्यासाठी अजून प्रेरणा मिळेल. Bye bye.